Hello friends, good morning, welcome back to my vlog. Happy Sunday. तर चला, असं झाडांना आता इकडे सकाळी पाणी घातलेलं आहे. छान अशी जास्वंदीची, मोगऱ्याची, आणखीन हे हँगिंग प्लॅन्टमधलं फूल, सुंदर अशी फुलं उमललेली बघून छान असा संडेची सुरुवात हॅपी झालेली आहे. बघू शकता, जास्वंदीची फुलं अशी एवढ्या उन्हाळ्यामध्ये पण दोन दोन आलेले आहेत. जास्वंदी, सदाफुली, अबोली असा हा भर 12 महिने असतो, त्यामुळे छानच ही फुले वाढतात बघायला. तर चला, आता इकडे संडे म्हणाल तर थोडं लेटनं उठणं होतं. उठल्यानंतर पहिल्यांदा इकडे चहा बनवलेला आहे. आणखीन चहा सोबत आता इकडे मी नाश्त्याची तयारी चालू झालेली आहे माझी. तर इकडं आता मी बनवणार आहे मिसळ. तर त्याच्यासाठी आता मी इथं मोडं उकडून घेतलेले आहेत आणि त्याचं साहित्य इकडं तयार करून घेतलेलं आहे. तर चला, आज इकडं आपण बनवूया कोल्हापुरी झणझणीत अशी मिसळ. तर साहित्य अगदी कमी घेतलेलं आहे. कोथिंबीर, कांदे, लसूण, आलं आणि टोमॅटो एवढ्या साहित्यामध्ये मी ही मिसळ बनवणार आहे. हे आता मी मिक्सरला असं जास्त अशी ग्रेव्ही केलेली नाही, असं मोठं मोठंच वाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मिसळ बनवून बघा, हा एवढाच मसाला घालून खूप छान होते, एकदम एक नंबर लागते मिसळ. तर चला, इकडे बघा, स्वरा संडे म्हटल्यानंतर निवांत स्वराचं पण चालू आहे, काही गडबड वगैरे नाही. पण आज लवकरच नाश्ता बनवायला घेतला होता, कारण मिस्टर एका कार्यक्रमानिमित्त बाहेर जाणार होते. त्यामुळे पटकन चहा घेतल्यानंतर नाश्त्याच्याच तयारीला लागले मी. तर चला, आता इकडे हा तेल टाकून मसाला भाजून घेतला आहे तेलामध्ये आणि कढीपत्ता टाकलेला आहे भरपूर मिसळमध्ये. तर बघा, इकडे आता चांगला असा मसाला कलर चेंज होत तोपर्यंत इकडे परतवून घेतलेला आहे. त्यामध्ये आता थोडी हळद, चवीप्रमाणे मीठ आणि आपलं कोल्हापुरी झणझणीत असं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. मिसळला थोडं एक्स्ट्रा टाकलं तरी चालेल, त्याने चांगला कलर पण येतो, कट येतो मिसळला. तर मिसळ खूप सगळ्यांना घरी आवडते, त्यामुळे महिन्यातून एकदा दोनदा मी घरी मिसळ बनवतेच. तर चला, मी इकडं आता हा कोल्हापुरी मिसळ मसालाच आणलेला आहे. ह्या मसाल्यामुळे काय होतं की छान असा त्याला आपण हॉटेलमध्ये मिसळ खातो तसा फ्लेवर येतो सेम. आपल्या लाल तिखटने शक्यतो एवढा फ्लेवर येत नाही, पण ह्या मिसळ मसाल्याने खूपच छान असा फ्लेवर येतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा कोल्हापुरी मिसळ मसाला मिसळमध्ये.
तर चला इकडे चांगला मसाला असा झणझणीत आपला भाजून तयार झालेला आहे. आणखीन आता हे उकडून घेतलेले मीठ आणि हळद टाकून उकळून घेतलेले मोडं त्याच्यामध्ये आता गॅस फुल्ल करून एकदम टाकून घ्यायचे. त्याच्यामुळे मिसळा चांगला असा चरचरीत अशी ती चांगली त्याची फोडणी बसते. आणि इकडं आता बघू शकताय आपली मिसळ तयार झालेली आहे. तर तुम्ही मी हा एकदम कमी असा साहित्य वापरलेला आहे, अशा ह्या कमी साहित्यामध्ये बनवून बघा मिसळ, खूप छान टेस्टी होते, खायला एक नंबर. तर चला इकडे आता आपला नाश्त्याचा टाईम झालेला आहे. इकडे ब्रेड घेतलेले आहेत, फरसाणा, मोठी शेव, कांदा, टोमॅटो, लिंबू घेतलेला आहे. आणखीन आता इकडे आमचा नाश्त्याची तयारी चालू आहे किंवा आम्ही इकडे नाश्ता करत आहोत. तर चला बघू शकता इकडे आता माझी कोल्हापुरी स्पेशल झणझणीत मिसळची डिश कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी जो वापरलेला आहे मसाला तो वापरून नक्की ट्राय करा. तर चला इकडे मी माझा आवरून घेतलेला आहे आणि आजूला पण आता इकडे भरवत आहे. छान असं संडेला आम्ही इकडे TV बघून आता मिसळ एन्जॉय करतोय. तर आमच्यात काय TVवरती स्वराला सुट्टी म्हणलं तर तारक मेहताच दिवसभर चालू असतं. त्यामुळं चला इकडे आता आम्ही तारक मेहता बघत बघत एन्जॉय करून मिसळ पण खातो. तर कशी वाटली मिसळची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता इकडे मुलींना खायचं होतं आईस्क्रीम. मुलींनी मला चॅलेंज केलं होतं की मम्मा परवा आपण हॉटेलमध्ये जे खाल्लं होतं ना मँगो आईस्क्रीम ते तू घरी बनवू शकतेस काय?
नमस्कार, तर माझं नाव आहे स्वरा आणि आज आमच्या घरी बनणार आहे मँगो आईस्क्रीम.
तर चला म्हणलं त्याच्यात काय अवघड आहे, अगदी कमी साहित्यामध्ये इकडे मी
हे प्रोडक्ट्स आहेत त्याचे. मम्मा, तर चक्क आज मम्मा बनवणार आहे mango ice cream. So hi friends, मेरा नाम है स्वरा और ये है मेरी मम्मा और वो कर रही है मैंगो आइसक्रीम. तो चलो वो हम रेसिपी देखते हैं. हाय हाय हाय, बहुत मुंह में मीठा पानी आ रहा है. बाबू, ये देखो मैंगो के क्यूब्स.
चला तर इथं मुलींनी मला चॅलेंज केल्याप्रमाणेच इकडे आता मुलींचं आवडीचं मँगो आईस्क्रीम मी बनवायला घेतलेलं आहे. त्यासाठी 2 मँगो मिल्क पावडर आणखीन मँगो फ्लेवरची कस्टर्ड पावडर मी घेतलेली आहे. असे तीनच इथं वस्तू घेतलेल्या आहेत. त्यापासून मी सुंदर असं मँगो टेस्टी एकदम बनवणार आहे. तर बघू शकता त्याकडे मी रेसिपी बनवायला सुरू केलेली आहे. छान असे क्यूबमध्ये मँगो कट करून घेऊन त्याचा पूर्ण पल्प काढून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये.
तर मुलींना ते परवाचं आईस्क्रीम खूपच आवडलं होतं, त्यामुळे मला म्हटलं, मम्मी तू बनवू शकतेस काय? तर चला म्हटलं, त्यात काय अवघड, एकदम इझी पद्धतीनं त्यांना आता मी इकडे बनवून दाखवणार आहे. तर आता मी तो मँगो पल्प घेतलेला आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे आता साखर ॲड करून घेते. जितकी आपल्याला हवी तशी कमी जास्त तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता साखर. आणि आता इकडे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडरने काय होतं, छान असा फ्लेवर येतो आणि आपण जे आईस्क्रीम बनवणार आहोत त्याला असा छान थिकपणा येतो. तर चला इकडे आता सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र करून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर आदू बघा अगदी किचनच्या इथून अजिबात बाजूला होत नव्हती, तिला कधी एकदा आईस्क्रीम तयार होते आणि कधी खाते असं झालं होतं. तर छान असं इथं मँगोचं मिश्रण तिन्हींचं झालेलं आहे. तर आता इकडे घेतलेलं आहे कस्टर्ड पावडर मी, ती काय करते आता इकडे थंड दूध आहे माझ्याकडे थोडं, त्याच्यामध्ये टाकून घेते. कस्टर्ड पावडर नेहमी थंड दुधामध्ये टाकून घ्यायची, अजिबात गरम दुधामध्ये टाकायची नाही, त्याचे खूप अशा गुठळ्या तयार होतात. तर थंड दुधामध्ये टाकून चांगली अशी ती फेटून घ्यायची, त्याच्यामध्ये अजिबात गाठी धरल्या नाहीत पाहिजेत. थंड दुधामध्ये टाकल्यानंतर एकदम मेल्टच होते ती, गुठळ्या काही होत नाहीत. तर एका बाजूला थोडंसं दूध शिल्लक होतं, त्याच्यामध्ये मी ती मिक्स करून घेतलेली आहे. कस्टर्ड मँगो फ्लेवरची पावडर होती ती. आणि इकडे आता हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे आता मी गरम करून घेतलं होतं. तर आता हे गरम दुधामध्ये हे मिश्रण टाकणार आहे मी, कस्टर्ड पावडर मिक्स केलं होतं ते. ते असं हळूहळू सोडत अगदी ढवळत राहायचं आहे ते, त्यामुळं काय होतं अजिबात गाठी होत नाहीत. अशा प्रकारे जर कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स केली तर अजिबात त्याच्या गुठळ्या तयार होत नाहीत. तर चला इकडे आता मी ही दुसरी प्रोसेस करून घेतलेली आहे. कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स केलेले, आणखीन त्यामध्ये परत इथं साखर ॲड केलेले आहे. थोडी मला साखर कमी वाटली म्हणून परत मी इकडे ॲड केली साखर त्याच्यामध्ये. आता हे परत गॅसची फ्लेम मिडियम ठेवून एकसारखं हलवत राहायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं अजिबात गाठी धरत नाहीत आणि छान आपला जसं आपल्याला हवं तसं ते मिल्क कस्टर्ड मिल्क तयार होतं. तर चला आता इकडं खूप उष्णता असल्यामुळे मी पाण्यामध्ये भांडं ठेवून दूध हे कस्टर्ड मिल्क आता थंड करायला ठेवलेलं आहे फॅनखाली. तर आदू खूप कंट्रोल होत नव्हतं आदूला, कधी आईस्क्रीम व्हायचं ते चालूच होतं, त्यामुळे म्हटलं पाण्यामध्ये भांडं ठेवून थंड करून घेऊ. तर आता आईस्क्रीमसाठी लागणार इकडं मी काय करणार आहे, त्याच्यामध्ये माझ्याकडे मँगो फ्लेवरच्या शेवया आहेत. तर आता चला इकडे त्याचा मी वापर करून घेते मँगो फ्लेवरच्या शेवयांचा. कडेमध्ये चमचाभर तूप टाकून आता ह्या मी शेवया इकडे थोड्याशा भाजून घेते, कारण आपण इकडे आता फालुदा आईस्क्रीमच बनवत आहोत, त्यामुळे शेवया घरी मँगोच्या अवेलेबल्स होत्या, त्यामुळे चांगल्या अशा त्या तुपावरती भाजून घेऊन आता त्याच्यामध्ये इकडे घातलेलं आहे मी पाणी. सेम जसा आपल्या गाड्यावरती मिळतो, हॉटेलमध्ये मिळते, अशा प्रकारचे इकडे आईस्क्रीम बनलेलं आहे. तशीच टेस्ट सेम, फक्त कमी साहित्यामध्ये इकडे बनवलेलं आहे. तर मी आता शेवयामध्ये पण एक चमचा साखर टाकलेली आहे आणि आता या शेवया इकडे आपल्या तयार आहेत. हे बघू शकता, जशा फालुद्यामध्ये असतात ना तशा इकडे शेवया बनवून घेतलेल्या आहेत. तर ह्या शेवया आम्ही परवा आमच्या मामांच्या गावी गेलो होतो मिस्टरांच्या, तिकडून आम्हाला ह्या मामीने दिल्या आहेत. त्या घरी अशा छान प्रकारच्या सगळ्या फ्लेवरच्या शेवया बनवतात, मँगो, पायनॅपल, रेग्युलर. तर तुम्हाला हव्या असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. खूप छान अशा सेम टू सेम मँगो फ्लेवरच्या शेवया होत्या. तर चला आपल्या आता इकडं मँगो फालुद्याची रेसिपीचं साहित्य काय काय घेतलेलं आहे बघू शकताय. सब्जा बी, मँगो पल्प, मँगो क्यूब, शेवया आणि कस्टर्ड, मँगो कस्टर्ड मिल्क. तर सगळं साहित्य घेतल्यानंतर हे साहित्य मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, कसं कोणतं कोणतं काय काय घेतलेलं आहे ते. तर आता इथे मी काय करते, मुलींना थोडं छान वाटावं म्हणून ग्लासला असं छान डिझाईन करून घेतलेलं आहे. क्रिएटिव्हिटी काहीतरी केली होती थोडी. तर आता सगळ्यात खाली शेवया टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या मँगोचे छोटे छोटे काप केलेले आहेत ते टाकून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आता हे कस्टर्ड मिल्क ॲड करायचं आहे. ह्या कस्टर्ड मिल्क थोडं थिक झालं होतं, कारण त्याच्यापासून मी एक दुसरी अजून एक रेसिपी बनवलेली आहे आणि अशा दोन रेसिपी केलेल्या आहेत. तरी आज तुमच्याशी मी एकच त्याच्यातली रेसिपी शेअर करते, त्यामुळे थोडंसं थिक झालं होतं. तर चला आपल्या फालुद्यामध्ये आता इकडे आलेला आहे सब्जा बी. पहिल्यांदा शेवया, त्यानंतर मँगो क्यूब, त्यानंतर मँगो पल्प, आता सब्जा बी, आणखीन परत वरून मँगो पल्प टाकायचा आहे. हे असे घरी आईस्क्रीम केले तर पूर्ण हायजेनिक असतात, मुलांना खायल्यानंतर काही होत नाही. बाहेरचे कधी केव्हा बनवून ठेवलं असतात, जास्त प्रमाणात पण खाऊ नये बाहेरचे आईस्क्रीम. घरी खूप कमी साहित्यामध्ये खूप छान आणि भरपूर क्वांटिटीमध्ये होतं आईस्क्रीम. तर चला इकडे आता भरपूर असं साहित्य टाकून छान असं त्याच्यावर आता इकडे मँगोच्या क्यूब टाकून घेतलेल्या आहेत आणि इकडे झालेला आमचा मँगो फालुदा तयार. तर कसा वाटलं तुम्हाला माझी ही रेसिपी एकदम कमी साहित्यामध्ये, नक्की कमेंटमध्ये सांगा.
चला तर आता हे फ्रीजमध्ये आम्ही थंड करायला ठेवतो. थंड झाल्यानंतर ती खाण्याची मजा आहे. तर मिस्टर आले कार्यक्रमावरून आणि येताना छान अशी बिर्याणी घेऊन आलेत. तर चला, इकडे आमचा डिनर पण आता चालू आहे रात्रीचा. छान अशी बिर्याणी, रस्सा, 65 आणलं होतं त्यांनी. मॅच बघत इकडे आता आम्ही करतोय डिनर एन्जॉय, कारण आज घरी काय नॉनव्हेज आणलं नसल्यामुळं आदूला थोडी आठवण आली आणि येता येता ते घेऊन आले आदूसाठी, आमच्यासाठी चिकन बिर्याणी. तर चला, इकडे आमचं चाललं आहे आता डिनर एन्जॉय करतोय आणि आदू पण एकदम खुश झालेले आहे, तिला चिकन खायला मिळालं त्यामुळं. चिकन लवर आहे त्यामुळे ती तिला लागतंच ते. चला, आता इकडे सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर किचन क्लीन केलेलं आहे माझं मी व्यवस्थित असं. आणि इकडे आता थोड्या वेळाने ब्रेक घेऊन थंडगार असा फ्रीजमधला फालुदा काढून करतोय आम्ही एन्जॉय. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की माझी रेसिपी तुम्ही सांगा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्ही बनवून बघा. अगदी हे साहित्य मी तुम्हाला सगळं तिथे देते, मेन्शन करते खाली काय काय वापरलं. मुलं पण खूप छान आवडीने खातात. तर चला, आम्ही इकडे करतोय आता फालुदा party enjoy. Thank you for watching.